धन्यवाद ताई. खरं तर खासदार साहेबांना वेळ कमी असल्याने त्यांनी आमच्यासारख्या तरुण कार्यकर्त्यांना थोडंसं मागं ठेवलं. ताईंनी सांगितलं की तुतारी गटाचा माणूस, गटबीट काय राहिलेलं नाही असं तर मला वाटायला लागले. मी स्टेजवर आता कुणीतरी मला 10-15 मास्तरांनी स्क्रीनशॉट पाठवले, अरे असं कसं असं कसं. गेले 7 निवडणुका टेंभूच्या पाण्यावरती झाल्या. पत्रकार बंधूंना माहिती आहे, सगळे जवळचे मित्र आहेत. तिसरा टप्पा झाला, चौथा टप्पा झाला, पाचवा टप्पा झाला. पश्चिम आटपाडी भागातील विभूतवाडी, गुळेवाडी, कुरुंदवाडी, पिंपरी, तरसवाडी आणि पूर्व भागातील आटपाडी तालुक्यातील 13 गावं, 17-18 गावांना पाणी नव्हतं. एकदा महाविकास आघाडीचं सरकार असताना इथं आरपीआयचे खरात साहेब आहेत, आमचे भाजपाचे सुहास पाटील आहेत, प्रभाकर पुजारी आहेत, विनायक मासाळ आहेत, बंडू शेठ कातुरे आहेत. आमचा एक तरणा बांड बाजार समितीचा सभापती संतोष पुजारी आहे. आमची नुसती अवहेलना तुम्ही लावली आहे. काल परवा तुम्ही दुसऱ्या पक्षात गेला म्हणून सुहास भैया भीत भीत मी राष्ट्रवादीचा 10,000चा फॉर्म भरला की आमदारकीला इथं गडी कोणच नाही, आपण तर भरून बघावं. मुलाखतीला गेलो तर टनाटना उड्या मारून माझ्या पुढच्या खुर्चीवर मी डीडी काढून उमेदवारी अर्ज भरलाय. पत्रकार बंधूंनो, ह्यांनी कुठनं कशी उमेदवारी पक्षाच्या प्रमुखापुढे आणली मला काही सुद्धा कळलेलं नाही. ज्या दिवसापासून आटपाडीचा एक आणि विट्याचे दोघं बाप लेक तिघजण मैदानात उतरले, साध्या मुलाखतीच्या रेस मधून एक नंबरचा प्राध्यापक नारायण खर्जे लिस्ट मधून वगळण्याचं सुद्धा धंदा चालू झालं. कसले आला गट आणि तट. आणि म्हणून मला खास करून सांगायचं आहे, कालच आमच्या पश्चिम आटपाडीची मीटिंग झाली आणि त्या आटपाडीच्या मीटिंग मध्ये टेंभू योजनेचा खरा जनक कोण? विभूतवाडीला पाणी देणारा, गुळेवाडीला, पिंपरीला, तरसवाडीला, कुरंदवाडीला, झऱ्याच्या वरच्या भागाला 1990 ते 2000 आम्ही पाणी देत होतो. आमची गाव वगळण्याचं कारस्थान कुणी केलं? आणि अनिल भाऊंच्या पश्चात, अनिल भाऊ नसताना नुसतं सहानुभूती सहानुभूती हे त्या सगळ्या गोष्टी करता. बेहतर आहे सगळ्या गोष्टींना जाहीर आव्हान आहे, आमच्या तरुण कार्यकर्त्यांना डिवचलं तर तुम्ही एका रात्री तिकडे जाता, दुसऱ्या रात्री तिकडे मग तिकडे येता, आता परत मंत्री होण्यासाठी चौथीकडे जाताल. अनिल भाऊंचं राहिलेलं स्वप्न मंत्रीपदाचं खानापूर, आटपाडी, विसापूर मध्ये फक्त आणि फक्त याच मतदारसंघातून येत्या काळामध्ये होणार आहे. आणि म्हणून आम्ही फक्त पाठीमध्ये आलोय, अजून फीत पण घातलेली नाही, कारण आमचं बऱ्याच धनगरांचं गडी इथं आहेत.
आणि त्यांच्यात मला बिलकुल स्पर्धा वाढवायची नाही. फक्त पाठिंबा देण्यासाठी प्राध्यापक नारायण खर्जे, जयंत पाटील साहेबांचा खास समर्थक म्हणून मी वावरत होतो, पण माझी सुद्धा गेल्या तुम्ही पक्ष बदलल्यानंतर अवहेलना झाली. साहेब, साहेब, तुम्हाला मी विनंती करतो की ह्या लोकांनी तुम्हाला डावलून सांगली जिल्ह्यामध्ये भगदाड पाडलं असं वक्तव्य केलं. भगदाड सांगली जिल्ह्यामध्ये पाडलं आणि त्या भगदाड पाडणाऱ्याला तुम्ही तुतारीचं तिकीट देता. भगदाड पाडलं म्हणून गेला आणि तुम्ही त्यांना तिकीट देता. अशा पद्धतीची अवहेलना आम्ही स्वीकारणार नाही. आता फक्त हे लेटर आणले आदरणीय मुख्यमंत्री साहेबांच्या जवळ. कोणताही पक्ष प्रवेश न करता चांगल्या पद्धतीने इथे माझे आटपाडीपासून म्हणजेच निंबोड्यापासून ते सगळे लोक इथं आहेत. धनगर समाजाचा तर ऑलरेडी पाठिंबा सुहासभायांना आहे, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा युवक सरचिटणीस या नात्याने आम्हाला टेंभू योजनेचं पाणी दिलं म्हणून, आम्हाला टेंभू योजनेच्या सगळ्या गोष्टी मिळवून दिल्या म्हणून, आणि सगळे लोक म्हणत होती पायपा कुठं आहेत, घाटात आहेत. कोण म्हणायचं कुठं चालू झालं टेंभू योजनेचं काम, इथं झालं का तिथं झालं. आताच काम चालू झालेलं आहे आणि म्हणून संपूर्ण गावाच्या विकासासाठी आम्ही रोजंदारीसाठी मुंबई पुण्याकडे जातो. टेंभू योजनेचं पाणी आमच्या परिसरामध्ये पायपा सहित आलेलं आहे आणि म्हणून मी जाहीर पाठिंबा सुहास बाबर यांना देत आहे. पुन्हा एकदा माझ्या वतीनं हा पाठिंबा स्वीकारावा अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.